नमस्कार मंडळी, मी शुभांगी शुभाज किचन अँड मोरमध्ये आपले खूप खूप स्वागत करते. आज आहे मोदकाच्या सिरीजमधला दिवस चौथा. आज मी तुम्हाला पीनट मोदक म्हणजे शेंगदाण्याचे मोदक दाखवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्याच्यासाठी इथे एक कप हलकेसे भाजलेले शेंगदाणे घेतले आहे. शेंगदाण्याचा कच्चेपणा निघावा म्हणून थोडेसे भाजून घ्यायचे आहेत व जेवढे शेंगदाणे घेतले आहेत त्याच्या निम्मी साखर घेतली आहे. साखर अर्धा कप आहे. साखरेचा अर्धे पाणी घेतले आहे. वन फोर्थ कप पाणी वापरणार आहोत. सात ते आठ काजू घेतलेले आहेत. थोडंसं केशर दूध, माव्याची टेस्ट येण्यासाठी दोन चमचे मिल्क पावडर पण वापरणार आहोत. सर्वप्रथम आपल्याला शेंगदाण्याची टरफल काढून घ्यायची. हाताने थोडंसं चोळलं की निघून जातात. हे बघा अशा प्रकारे. आणि मी इथे सर्व याची टरफलं काढून घेतलेली आहेत, तुम्ही पाहू शकता. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात घालूया व यातच सात ते आठ काजू टाकूया व पल्स मोडवर याला बारीक करूया. हे बघा अशा प्रकारे. जास्त बारीक करायचे नाही, नाहीतर शेंगदाण्याचे तेल निघायला सुरुवात होईल. तुम्हाला वाटलं की थोडेसे मोठे तुकडे आहेत तर तुम्ही याला चाळून पण घेऊ शकता. याचे टेक्स्चर तुम्ही पाहू शकता. आता पॅनमध्ये घालूया अर्धा कप साखर. याची आपण चाचणी बनवायची आहे आणि साखरेच्या निम्मे पाणी ॲड करूया. आपल्याला याला कंटिन्यू ढवळत राहायचे आहे. याची आपल्याला एक तार चाचणी बनवायची आहे. माझ्या चॅनलवर नवीन नवीन प्रकारचे मोदकाचे रेसिपीज अपलोड आहेत, नक्की जाऊन बघा. आवडले ते लाईक करा आणि नक्की कमेंट पण करा. इथे बघा आपली अशा पद्धतीने एक तार चाचणी तयार झालेली आहे. आता यात शेंगदाण्याचे मिश्रण घालून चांगले एकजीव करायचे. इथे गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे. यातच आपण एक चमचा विलायची पावडर ॲड करूया. याला सतत हलवायचे आहे म्हणजे आपले हे मिश्रण पॅनला चिटकणार नाही. बघा मिश्रण आपले घट्टसर व्हायला लागलेले आहे. यात ॲड करूया मिल्क पावडर. याला चांगले मिक्स करूया. मिल्क पावडर टाकल्यामुळे मिश्रण लगेचच घट्ट व्हायला लागलेले आहे. यात थोडंसं केशर दूध घालूया. केशर नसेल तर नाही घातले तरी चालेल. मिक्स करूया व एका प्लेटमध्ये काढून थोडंसं थंड करून घेऊ. मिश्रण आपले हात लावण्या इतपत थंड झाले आहे. आता मोदक तयार करायला घे घेऊया. त्याच्यासाठी इथे एक नंबरचा मोदकाचा साचा घेतला आहे. याला थोडंसं तूप लावूया म्हणजे मोदक पटकन साच्यातून बाहेर येतात आणि साच्याला चिटकत नाहीत. याच्या समोरच्या टोकाला पिस्त्याचे काप ठेवूया. शेंगदाण्याचे मिश्रण घेऊन अशा पद्धतीने प्रेस करायचे आहे. मिश्रण आपल्याला दाबून दाबून भरायचे आहे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे.
एक्स्ट्राचे बाहेर आलेले काढून टाकूया व अलगदपणे मोदक साच्यातून बाहेर काढूया. बघा किती सुंदर दिसत आहे, अगदी मावा मोदक सारखा वाटत आहे व चवीला पण तितकाच भन्नाट लागतो. याचे वरचे असे लागलेले थोडेसे मिश्रण आपण काढून घेणार आहोत. अशाच प्रकारे आपण सर्व मोदक तयार करून घेऊया. अगदी झटपट व करायला पण खूप सोपे आहेत. नक्की ट्राय करून बघा. लाडक्या गणपती बाप्पासाठी आपले हे मोदक तयार झालेले आहेत. माझी आजची ही मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन रेसिपीज घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.